नमस्कार, मी दिया झाटे. ठाणे जीवनदीप वार्तामध्ये आपले स्वागत आहे. वळूया आजच्या बातमीपत्राकडे.
ग्रामीण भागातील महिलांना प्रोत्साहित करण्यासाठी जागतिक महिला दिनाचे औचित्य साधून समस्त महिला सन्मानार्थ जीवनदीप महाविद्यालय गोवेली आणि जीवनदीप फाउंडेशनतर्फे दिनांक 9 मार्च 2025 रोजी टिटवाळा येथे महिला सन्मान मॅरेथॉनचे आयोजन करण्यात आले होते. या मॅरेथॉनचे उद्घाटन कल्याणचे माजी आमदार नरेंद्र पवार यांच्या हस्ते करण्यात आले. या मॅरेथॉनमध्ये जवळपास 500हून अधिक महिलांनी सहभाग नोंदवला होता. सहभागी महिलांचे 18 ते 30 वयोगटातील गट अ आणि 30पेक्षा अधिक वयोगटातील गट ब असे दोन गट तयार करण्यात आले. यावेळी सहभागी महिलांना मोफत टी शर्टचे वाटप करण्यात आले. या मॅरेथॉनमध्ये गट अ मध्ये प्रथम क्रमांक धनश्री विलास पडवळ, द्वितीय क्रमांक संगीता एकनाथ तिखे आणि तृतीय क्रमांक ऋषाली तुकाराम फसाळे आणि नमिता मनोहर गाडे यांनी पटकावला. तसेच गट ब मध्ये प्रथम क्रमांक करिश्मा धनंजय रापकर, द्वितीय क्रमांक रेश्मा दुंदाराम बनकरी आणि तृतीय क्रमांक ऋषाली सचिन मानुखरे यांनी पटकावला. विजेत्या महिलांना रोख रक्कम, पैठणी साडी आणि स्मृतिचिन्ह देऊन गौरविण्यात आले. तसेच सहभागी सर्व महिलांना प्रमाणपत्र देण्यात आले. या कार्यक्रमास जीवनदीप शैक्षणिक संस्थेचे अध्यक्ष रवींद्र घोडविंदे, माजी आमदार नरेंद्र पाटील, पोलीस उपनिरीक्षक.
8 मार्च जागतिक महिला दिन हा देशामध्ये खूप मोठ्या प्रमाणात साजरा केला जातो आणि आजच्या या मॅरेथॉनचं वैशिष्ट्य जागतिक महिला दिनाच्या निमित्ताने आयोजित केलेली ही जी मॅरेथॉन होती, त्यामध्ये महिलांनी खूप मोठ्या प्रमाणावरती आणि खूप चांगल्या प्रकारे सहभाग घेतला. तर मनापासून खरं गोविंद सरांचं आणि त्यांच्या टीमचं मी या ठिकाणी अभिनंदन करतो आणि ज्या महिलांनी, त्या महिला भगिनींनी या स्पर्धेमध्ये भाग घेतला त्यांचं देखील कौतुक करतो की एवढ्या सकाळी सकाळी संडेच्या दिवशी येऊन, रविवारचा दिवस सुट्टीचा दिवस असून देखील आज मॅरेथॉनमध्ये सहभाग घेतला आणि खूप चांगल्या प्रकारचा ही स्पर्धा या ठिकाणी संपन्न झाली. आणि या स्पर्धेमधून हे प्रामुख्याने दिसलं की ज्या स्पर्धेमध्ये भाग घेतलेल्या महिला त्या फिट आहेत, तंदुरुस्त आहेत. म्हणजे आमच्या या संस्थेतल्या एक आजी या देखील या मॅरेथॉनमध्ये पळाल्या. छोट्यातली छोटी एक विद्यार्थिनी ती पासून तरी आजींपर्यंत, म्हणजे कसे आम्ही फिट आहोत, तुम्ही पण फिट व्हा, अशा प्रकारे एक चांगला संदेश या मॅरेथॉनमधून या महिलांनी आज दिलेला, अशा प्रकारची माझी भावना आहे.
सर, खेडोपाडे असे कार्यक्रम होत आहेत, त्याबद्दल तुम्हाला काय वाटतं?
निश्चितपणे शहरामध्ये अशा प्रकारच्या मॅरेथॉन, विविध स्पर्धा महिलांकरता होत असतात, पण ग्रामीण भागामध्ये अशा प्रकारच्या स्पर्धा खूप कमी बघायला मिळतात. पण जीवनदीप या ट्रस्टच्या वतीने गोविंद सरांनी ही ग्रामीण भागामध्ये मॅरेथॉन ठेवली, त्याचं खरंच मनपूर्वक मी गोविंद सरांचं अभिनंदन करतो.
नमस्कार, मी दिया साठे, ठाणे जीवनदीप वार्ता या वृत्तवाहिनीमध्ये आपल्या सर्वांचं अगदी मनापासून स्वागत. 8 मार्च म्हणजे जागतिक महिला दिन, जो सर्वत्र महाराष्ट्र, सर्वत्र जगभर साजरा केला जातो आणि त्यानिमित्तानं गोवेली जीवनदीप महाविद्यालय गोवेली आणि गोवेली फाउंडेशन यातर्फे महिला सन्मान मॅरेथॉनचे आयोजन केलं होतं आणि त्यानिमित्तानं आज आपण या हिवाळामध्ये जकात नाका येथे उपस्थित आहोत आणि आज या महिला मॅरेथॉनमध्ये सहभागी झालेल्या सर्व महिला ह्या खूप आवडीने सहभागी झाल्या होत्या आणि त्यातील विजेत्या महिलांसोबत आज आपण इथे आहोत. तुम्ही महिला मॅरेथॉनमध्ये सहभागी होऊन विजेते झाल्यात, तुम्हाला काय वाटतं?
नाही, पहिल्यांदा मॅरेथॉनमध्ये झाले म्हणून पहिला क्रमांक आला आहे. खूप छान. तुम्हाला काय वाटतं? खूप आनंद होत आहे, कारण का मी पहिल्यांदाच आली इथे आणि एवढं खूप खूप म्हणजे खूपच आनंद आणि सगळ्यांचा मी धन्यवाद करते. आम्हाला महिलांसाठी एवढं केलं, त्याच्यासाठी प्रयत्न केले, म्हणजे सगळ्या योजना राबवतात, त्याच्यासाठी खूप खूप धन्यवाद.
महिलांच्या सन्मानार्थ केलेल्या या महिला महिला सन्मान मॅरेथॉनबद्दल आपलं काय मत?
माझं हे सेकंड इयर्स आहे. मी मागच्या वर्षी पण जिंकली होती सेकंड नंबरला, ह्याला मी थर्डला आली आहे. पण मला खरोखर महिला दिन म्हणजे चांगलं म्हणजे मी सहभागी होते. मागच्या वर्षी पण माझा प्रथम क्रमांक आला होता आणि यावर्षी पण सेकंड आला होता.
आपण काय सांगाल?
माझं सगळ्यात महत्त्वाचं मॅरेथॉनमुळे आत्मविश्वास वाढला. त्यामुळे मला खूप छान वाटलं आणि माझा प्रथम क्रमांक आला. अजून कॉन्फिडन्स वाढला, अजून चांगलं वाटलं.
आजचे हे बातमीपत्र येथेच संपत आहे. पुन्हा भेटूया याच वेळी याच ठिकाणी. पाहत रहा ठाणे जीवनदीप वार्ता.